दिवसा उपोषणाला धार तर रात्री बिअरबार. दारू पिऊन उपोषणकर्त्याने उपोषण सोडल्याची चर्चा. पाहुयात सविस्तर बातमी. उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या गेटसमोर प्रशासनानं काळाच्या पार्श्वभूमीवर केलेल्या विहीर अधिग्रहणाच्या विरोधात उपोषणाला बसलेल्या उपोषणकर्त्यानं दिवसा उपोषणाला धार देत तर रात्री बिअरबार गाठल्याची चर्चा सर्वसामान्य लोकांमध्ये रंगली आहे. सध्या आचारसंहितेचा काळ सुरू असून लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे. दहिवडीमध्ये बसलेल्या उपोषणकर्त्यांसोबत प्रांताधिकारी, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी आणि तहसीलदार यांनी बैठकीद्वारे तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र उपोषणकर्त्यानं त्यांचं म्हणणं धुडकावून लावत आपलं उपोषण कायम ठेवलं. दिवसाला 2 टँकर देण्यासंदर्भात नगरपंचायतीनं उपोषणकर्त्यापुढं पर्याय ठेवला होता. मात्र उपोषणकर्त्यानं त्यांचा हा प्रस्ताव धुडकावून लावल्याची चर्चा ऐकण्यास मिळत आहे. प्रशासनाने सर्व मागण्या मान्य करण्याचं आश्वासन देऊन देखील उपोषण सुरूच असल्यानं उपोषणकर्त्याला कोणी सुपारी देऊन उपोषण करण्यास सांगितलं आहे का, अशी चर्चा आता तालुक्यात सर्वत्र रंगू लागली आहे. आचारसंहितेच्या काळात आचारसंहितेचा भंग करत उपोषणकर्ता प्रांताधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहे. याबाबत पोलीस मात्र कोणतीच भूमिका घेताना दिसत नाहीत. त्यामुळे पोलिसांवर नेमका कुणाचा दबाव आहे का, उपोषणकर्त्याला नेमकं पाठबळ कुणाचं, असा सवाल आता जनमानसातून उपस्थित होऊ लागलाय. आचारसंहितेच्या काळात बिनबुडाचे आरोप करून प्रशासनाला वेठीस धरणाऱ्या आणि रात्रीच्या वेळी बिअर बारमध्ये जाऊन मद्यधुंद होणाऱ्या संबंधित उपोषणकर्त्यावर प्रशासनाकडून कोणतीच कारवाई केली जात नसल्यानं प्रशासन राजकीय दबावाखाली काम करत आहे का, राजकारण्यांचं उपोषणकर्त्याला पाठबळ आहे, अशी देखील चर्चा आता तालुक्यात रंगू लागली आहे. ज्या सोसायटीमध्ये उपोषणकर्ते राहतात त्या बिल्डरची विहीर प्रशासनानं अधिग्रहण केली आहे. त्या सोसायटीच्या बिल्डरनं स्वतःच्या बोरवेलचं पाणी रहिवाशांना मोफत पुरवलं, तरी देखील बिल्डरवर बिनबुडाचे आरोप करत आहेत. त्यामुळे उपोषणकर्त्याचं बोलणं बिनबुडाचं असल्याचं तालुक्यात म्हटलं जातंय. आपला आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.